श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा सर्वत्र साजरा करण्यात आला असून श्री विश्वकर्मा पांचाल सुवर्णकार समाज पोलादपूर यांच्या वतीने श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते गंगामाता हॉलपर्यंत लेझिम खेळत भजन कीर्तन गात महाराजांची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. तसेच यावेळी कर्तृत्ववान महिलांचा सन्मान देखील करण्यात आला. पुण्यतिथी सोहळ्याला पोलादपूर येथील सुवर्णकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संत शिरोमणी नरहरी महाराज यांची वेशभूषा अमर नगरकर यांनी साकारली होती.
मुळात असं आहे की आम्ही अनेक वर्ष चोचिंद्या गावात आमचं समाजाचं मंदिर आहे नरहरी महाराजांना, त्या शिरोमणी नरहरी महाराजांना नतमस्तक होतो. पोलादपूर सुवर्णकार व्यावसायिकांनी त्या मंडळांनी ठरवलं की अनेक मंडळींना तिथपर्यंत ह्या मिरवणुकीचा, ह्या संतांचं दर्शन घेणं शक्य होत नाही आणि ह्या धावत्या युगात आपल्या इथं हा कार्यक्रम घ्यावा, अतिशय चांगली सूचना सुवर्णकार व्यावसायिकांनी घेतली. कालांतरानंतर लगेच सुवर्ण युवा संघटना आहे त्यांना विश्वासात घेतली. आम्ही ज्येष्ठ मंडळी ह्या अशा चांगल्या कार्यक्रमाला आवर्जून सहकार्य करत असतो. अनेक वर्ष झाली त्यावेळेला पोलादपुरीचा आपण दिंडी काढली होती, पण त्यावेळेला अशा पद्धतीचं माध्यम बिध्यम नव्हतं. परंतु त्या काळात सुद्धा काढल्यानंतर अनेक वर्षांनी सुवर्णकार मग युवा मंच असो, व्यावसायिककार असो, अन्य बंधू भगिनी सगळ्यांचं म्हणणं असं झालं की आपल्या इथं घ्या. आणि खरोखर सांगतो तुम्हाला, आनंदाची गोष्ट आहे की आपण म्हणतो ना, आजही सोनियाचा दिन वर्षे अमृताहुनी गोड, अशा पद्धतीचा कुणीही न चुकता कार्यक्रम करत असताना चुका होतात, पण ह्याच्यानंतर चूक होणार नाही त्याची काळजी घेऊन अतिशय चांगल्या तऱ्हेचा की दृष्ट लागणारा हा कार्यक्रम हा इथं पार झाला. अजूनही कार्यक्रम पुढं आहेत. मुंबईकर MAHARASHTRA तले शिव सुवर्णकार मंडळी मोठी मोठी तज्ज्ञ इथं येणार आहेत. कार्यक्रम दोन नंतर आहे. ह्या कार्यक्रमात विशेषतः सांगतो की सुवर्णकार ज्या महिला आहेत की जे स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, संसार ज्यांनी चालवला त्या मंडळींचं, त्या महिला मंडळींचं ह्या तरुण व्यावसायिककार आणि सर्वांनी त्यांचा सत्कार ठेवला आहे. अतिशय चांगला आहे की चांगल्या तऱ्हेने काम करणाऱ्याच्या पाठीवर थाप पडली पाहिजे आणि मग तशा पद्धतीची थाप आज जी टाकले ती हाच कार्यक्रम सातत्याने पुढं ह्याच्यापेक्षा मोठा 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 होईल. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत सुवर्णकाराची तिसरी काय चौथी पाचवी पिढीसुद्धा हा कार्यक्रमाचा अनुषंगाने हा दिवस जो नरहरी महाराजांची पुण्यतिथी आहे ती सगळ्यात जास्ती साजरी केली जाईल. परंतु पत्रकार बंधूंनो, शेवटी आमची प्रसिद्धी तुमच्या हातात आहे, पण सगळीकडेच नाही, हाताची बोटं चांग सारखी नाहीत. काही विघ्न संतोषी सुद्धा आहेत. कालच्या दैनंदिन सागर पत्रकात जी बातमी आली ती खोडसळपणाने दिले. मला आजही सांगूसं वाटतं की तुम्ही चांगलं करा ना. अरे पत्रकार हे एक आमचं एक चांगलं दिशा देणारं रूप आहे. पत्रकार बांधवांना आम्ही मानतो की त्यांच्या हातात संपूर्ण विचार आहेत. आम्ही काय बोलतो ते कुठं चुकतं ते आमच्यापेक्षा तज्ज्ञ पत्रकार असतात, पण असे भग्न पत्रकार मी कधीच बघितले नाहीत.
आज अ, पोलादपूरमध्ये पहिल्यांदाच सातशे अडत अडतीसावी अ, विश्वकर्मा समाजाचे जे संत आहेत, संत शिरोमणी अ, नरहरी महाराज, त्यांची पुण्यतिथी आज पहिल्यांदाच पोलादपूरमध्ये साजरी झालेली आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी आज आम्ही अ, श- शिवाजी पुतळा पोलादपूर ते गंगामाता हॉलपर्यंत भव्य अशी मिरवणूक काढलेली आहे. आणि सर्व समाज, सुवर्णकार समाज बांधवांचा, महिला भगिनींचा आणि युवांचा अतिशय उत्तम प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभलेला आहे. आणि असंच ह्याच्या पुढे प्रत्येक वर्षी आम्ही हा कार्यक्रम साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून आज आम्ही अ, ज्या समाजातील ज्या महिला आहेत कर्तृत्ववान, त्यांचा अ, सन्मान करण्याचं सुद्धा आम्ही आयोजित केलेलं आहे. ज्या स्वतःच्या पायावरती उभ्या आहेत आणि स्वबळावरती स्वतःचं कर्तृत्व जगापुढे दाखवत आहेत, अशा महिलांचा सन्मान करणं हे समाजाचं प्रथम कर्तव्य आहे. समाज आपण जर का पाहिलं की समाजामध्ये प्रत्येक समाजाचा घटक हा एकत्र येतोय, त्याच दृष्टीने प्रत्येक समाज जर का एकत्र येतोय तर समाजासोबत म्हणजे स- प्रत्येक समाज, अ, जाती धर्माच्या समाजासोबत माणसाने एक माणूस म्हणून सुद्धा पहिल्या समाजासाठी जगलं पाहिजे.
प्रतिनिधी Devendra Darekar, N T V news Marathi, Poladpur, Raigad.